ही धक्कादायक घटना घडली दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास नळदुर्ग बसस्थानकाजवळील गौरी हॉटेलमध्ये जिल्हा प्रतिनिधी 35 वर्षीय आयुब अब्दुल गनी शेख हे आपल्या मित्रासह चहा घेत असतानाच आरोपी अजहर मैनुद्दीन शेख वय 38 वर्ष तेथे आला. आरोपी अजहर शेखने थेट पत्रकाराला तू माझ्या नेत्याच्या बातम्या का लावतोस असा जाब विचारत शिवीगाळ व मारहाण सुरू केली. फिर्यादीनुसार आरोपीने आयुब शेख यांच्या गळ्याला धरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एवढंच नाही तर त्याने उजव्या हाताला हिसका देत पोटात लातही मारली. परिस्थितीची गंभीरता वाढली तेव्हा आरोपीने कमरेतील धारदार चाकू काढून आयुब शेख याच्यावर झेप घेतली. मात्र पत्रकाराने प्रसंगावधान राखत त्याचा हात पकडला आणि तो वार चुकविला. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले राहुल हजारे आणि मोयुद्दीन शेख यांनी धाव घेत आयुब शेख यांना आरोपीच्या तावडीतून सोडविले. पत्रकाराला मारहाण केल्यानंतर आरोपी आता तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत घटनास्थळावरून पळून गेला. जखमी पत्रकाराला तात्काळ नळदुर्ग येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु पुढील उपचारासाठी त्यांना लातूर येथे हलविण्यात आले. आयुब शेख यांनी नळदुर्ग पोलीस ठाण्यात आरोपी अजहर मैनुद्दीन शेख राहणार नळदुर्ग विरोधात फिर्याद नोंदविली आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. पत्रकार आयुब शेख यांनी हल्ल्यानंतर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मी गेली 7 वर्ष पत्रकारितेत काम करीत असून काही जणांना सत्य झेपत नाही, परंतु धमक्या आणि हल्ल्यांनी ती मागे हटणार नाही असे त्यांनी ठामपणे सांगितले आहे. स्थानिक पत्रकार संघटनांनी या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करत स्थानिक पत्रकार संघटनांनी या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला असून आरोपीवर कठोर कारवाई तातडीने व्हावी अशी मागणी केली आहे.